संरक्षण क्षेत्रातील लढाऊ ड्रोन हे असं यंत्र आहे की ज्यामध्ये शत्रूवर हल्ले करण्यासाठी लढाऊ विमाने अथवा माणसांची प्रत्यक्ष गरज पडत नाही, पण ते लढाऊ विमाने आणि माणसांची सगळी कामे करतं. तसंच यामुळे युद्धादरम्यान होणारी जीवितहानी आणि यंत्रसामुग्रीचे मोठं नुकसानही टळले जाऊ शकते, कारण याचं नियंत्रण दूरवर बसून सॉफ्टवेअर सिस्टीमद्वारे करता येतं. म्हणूनच भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांकडून काही दिवसांपूर्वी तणावादरम्यान एकमेकांवर हल्ले करण्यासाठी प्रामुख्याने लढाऊ ड्रोनचा वापर केला. भारतानं इस्रायलकडून घेतलेल्या तर पाकिस्ताननं तुर्कीकडून घेतलेल्या ड्रोनचा वापर केला. भारताने पाकिस्तान आणि पीओके परिसरात ड्रोन हल्ले करून पाकिस्तानचं मोठं नुकसान केलंय. या सगळ्या तणावाच्या परिस्थितीत भारत आणि पाकिस्तान कोणते ड्रोन वापरतो, त्यांची क्षमता किती आहे, दोन्ही देशात कोणाचे ड्रोन सर्वात शक्तिशाली आहेत आणि ड्रोनच्या वापराला एवढं महत्त्व का दिलं गेलं, याची सगळी स्टोरी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते जरूर करा. ड्रोन हे एक प्रकारचे रोबोट आहे ज्यांना आपण मानवरहित हवाई वाहने सुद्धा म्हणू शकतो. यांचा वापर शत्रूच्या विशिष्ट लोकेशनवर नियंत्रित पद्धतीने हल्ला करण्यासाठी केला जातो. ड्रोनचे नियंत्रण हे सॉफ्टवेअर सिस्टीमद्वारे दूरवर बसून केलं जात असल्यानं मोठी मानवी जीवित आणि लढाऊ विमानाची होणारी हानी टाळता येऊ शकते. याच कारणामुळे युद्धकाळात ड्रोनचा सगळीकडे वापर केला जातोय. ड्रोन हे ऑनबोर्ड सेन्सर्स आणि ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम GPS चा वापर करून काम करतं. आजच्या घडीला विविध देशांमध्ये बनवले जाणारे लढाऊ ड्रोन अत्याधुनिक आणि तेवढेच आत्मघाती आहेत. अमेरिकेने 9/11च्या हल्ल्यानंतर ड्रोनचा अफगाणिस्तानात मोठ्या प्रमाणात वापर केला, तर अलीकडं रशिया युक्रेन युद्धात गेरन 2 या केमिकल युक्त आत्मघाती ड्रोनचा वापर केला गेला, ज्यात रशियाने युक्रेनचे ऊर्जा प्लांट नष्ट केले आहे. त्यामुळं भारत आणि पाकिस्तानमधील परिस्थितीकडे पाहता युद्धात आधुनिक ड्रोनची भूमिका किती महत्त्वाची आहे हे स्पष्ट होत आहे. पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानं operation sindoor राबवत 6 आणि 7 मेच्या रात्री पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळांवर हल्ला केला, ज्यात प्रामुख्याने निगराणीसाठी लढाऊ ड्रोनचा वापर केला गेला. त्यानंतर पाकिस्तानने 8 आणि 9 मेच्या रात्री भारतातील अनेक ठिकाणांना लक्ष्य करत सुमारे 300 ते 400 ड्रोन डागले. मात्र पाकिस्तानचे ते प्रयत्न भारताने हाणून पाडले गेल्याची माहिती भारतीय लष्कराच्या प्रवक्त्या कर्नल सोफिया कुरेशी यांनी दिली होती. तर त्यावेळी तिकडे पाकिस्तानने दावा केला की त्यांनी 25 भारतीय ड्रोन पाडले, परंतु भारताने पाकिस्तानचा हा दावा फेटाळून लावला. मात्र या सगळ्यात भारत आणि पाकिस्तान कोणते ड्रोन वापरत आहेत त्याची माहिती घेऊ. पाकिस्तानकडे असलेल्या ड्रोनच्या तुलनेत भारताकडे असे ड्रोन आहेत की त्यांची मारक शक्ती पाकिस्तानी ड्रोनपेक्षा जास्त आहे. यामध्ये हार्पी, हारोप, हेरॉन मार्क 2 आणि स्काय स्ट्रायकर सारख्या ड्रोनचा समावेश आहे.
हार्पी हा इस्रायली बनावटीचा अँटी रडार स्वयंचलित ड्रोन आहे, जो 9 तास उडू शकतो. त्याची मारक क्षमता 500 ते 1000 किलोमीटर पर्यंत असून हार्पी 32 किलोग्राम पर्यंतचे पेलोड वाहून नेऊ शकतो. त्याची किंमत अंदाजे 4 दशलक्ष डॉलर आहे. तर हारोप हे दुसरं इस्रायली बनावटीचं ड्रोन आपल्याकडे आहे. या ड्रोनची खासियत म्हणजे ते 400 किलोमीटर प्रति तास 1000 किलोमीटर पर्यंत प्रवास करू शकतो आणि सुमारे 4600 मीटर उंच 6 ते 9 तास हवेत उडू शकतो. हे एक मल्टीमिशन अँटी रडार तंत्रज्ञान असून 16 ते 23 किलो युद्ध सामुग्री वाहून नेतं. हे ड्रोन जमीन आणि समुद्रातील युद्धनौकांमधून स्वयंचलित अथवा रिमोटद्वारे वापरता येतं. याला इंडिया सुसाईड ड्रोन असंही म्हटलं जातं. तर हेरॉन मार्क 2 हे ड्रोन भारतानं 2023 मध्ये इस्रायलकडून खरेदी केलेला आणखी एक ड्रोन होय. 3000 किलोमीटर रेंज असलेलं हे ड्रोन 45 तास हवेत राहू शकतं. तर स्काय स्ट्रायकर ड्रोन भारत आणि इस्रायल यांच्या संयुक्त उपक्रमांतर्गत बेंगळुरूमध्ये तयार केलेलं एक ड्रोन होय, ज्याची रेंज सुमारे 100 किलोमीटर असून हे ड्रोन 10 किलोपर्यंत युद्ध सामुग्री वाहून नेऊ शकतं. यांची खासियत म्हणजे त्यांचा आवाज कमी असल्याने ते शांत वाटतात, तसेच कमी उंचीवरही प्रभावीपणे काम करू शकतात. ते शत्रूला लवकर दिसत नाहीत आणि अचानक हल्ला घडवून आणतात. याशिवाय भारताकडे स्वदेशी बनावटीचे नागाशस्त्र 1, DRDOने बनवलेल्या रुस्तुम 2 सह इतर अनेक ड्रोन आहेत. या उलट पाकिस्तानकडे स्वतःचे बुरॅक तर बाकीचे सगळे तुर्की, चिनी बनावटीचे ड्रोन आहेत. मागच्या काही दिवसांच्या परिस्थितीत पाकिस्तान तुर्कीचे असिसगार्ड सोंगर ड्रोनचा वापर भारत विरोधी कारवायांमध्ये करतोय, ज्याची रेंज 3 किलोमीटर पर्यंत होय. यामध्ये वेगवेगळे प्रकार असून त्यातील नेमका कोणता प्रकार पाकिस्तान भारत विरोधात वापरतोय याची निश्चित माहिती मिळू शकली नाही. याशिवाय तुर्की बनावटीचे अकिन्शी ड्रोन, बायर कतार अकिंकी ड्रोन देखील आहेत, जे हवेतून हवेत आणि हवेतून जमिनीवर हल्ला करू शकतात. तसेच चीनमध्ये बनवलेले CH-4 drone देखील पाकिस्तानकडे आहेत. याशिवाय पाकिस्तानकडे आणखी एक ड्रोन आहे, ज्याचं नाव शहापर 2 असे आहे. ही सगळी पाकिस्तानकडे असलेली ड्रोन शक्ती भारताकडे असलेल्या शक्तीपेक्षा खूप कमी आहे. एकंदरीत भारत पाकिस्तान तणावात लढाऊ ड्रोनचा वापर मोठ्या प्रमाणात झाला. भारतानं इस्रायलकडून खरेदी केलेले तर पाकिस्ताननं तुर्कीकडून खरेदी केलेले ड्रोन वापरले. भारतानं बालाकोट सर्जिकल स्ट्राईक नंतर इस्रायलसोबत अनेक ड्रोन करार करत वाढवलेली ड्रोन शक्ती पाकिस्तान विरोधी कारवाई करताना उपयोगी पडली. तुम्हाला भारत आणि पाकिस्तान ड्रोन शक्तीबद्दल काय वाटतं? कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.